नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना कांदा भजी दाखवणार आहे. आता पावसाळा आहे ना, मग कांदा भजी करूया. त्याचं साहित्य दाखवते मी तुम्हाला. चला मग मी आज तुम्हाला दाखवते कांदा भजी. त्याच्यासाठी हे बघा, मी मोठे चार कांदे घेतलेले आहेत आणि हे बघा असे बारीक कापून घेतलेले आहेत. हे बघा, आणि ही पोपटी मिरची आहे, ही तिखट नाही आहे. आणि लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, हळद आहे, ओवा आहे आणि ही बेसन पीठ आहे. हे बघा, हा कांदा आणि मिरची मी एका पातेल्यामध्ये काढून घेते. हे बघा, कांदा टाकलेला आहे, याच्यामध्ये ना मी मीठ टाकते आणि कांदा चांगला चुरून घेते, कारण मला पाणी नाही वापरायचं आहे, फक्त कांदा भजी कांद्यामध्येच करायची आहे. हे बघा, मीठ टाकलेलं आहे कारण कांद्याला पाणी सुटतो. हे बघा, आता मी हे चुरून घेते चांगला कांदा आणि अगदी बारीक चिराचा कांदा बघा असा, म्हणजे तो चुरायला पण काही त्रास नाही त्याचा. हे बघा, हा बघा कांदा चुरून झालेला आहे आणि बघा किती मस्त ओला कांदा झालेला आहे. आता मी याच्यामध्ये सगळे मसाले टाकते आणि मी याच्यामध्ये काही सोडा वापरणार नाही आहे. हळद टाकते, थोडंसं तिखट टाकते कारण मिरची टाकलेली आहे ना. हे बघा, थोडंसं तिखट टाकते मी, ओवा टाकते, ओवा चमचाभर घेतलेला आहे मी. आणि हे बघा, हे बेसन आहे, हे घेते मी, ही एक वाटी बेसन आहे. आता हे सगळं एकजीव करून घेते. हे बघा, याच्यामध्ये काही पाणी वगैरे घातलेलं नाही मी. हे बघा, कांद्यालाच पाणी सुटलेलं आहे. आणि ना तुम्ही जर करायला वेळ असेल ना तर कांद्यात ना थोडंसं मीठ घालून ना दोन मिनटं ठेवून दिले ना तर मस्त पाणी सुटेल, मग वेळ नाही लागत. हे बघा किती मस्त झालेले आहे. आता मी भजी काढते, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा, आता मी भजी काढते, कांदा भजी. याच्यात सोडा वगैरे घातलेला नाही आहे मी, तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आणि एक नंबर भजी होते कांद्याची. बघा, अशी भजी ना कुरकुरीत होईपर्यंत ना मंद आचेवर तळून घ्यायची, कारण तुम्ही जर फास्ट गॅस केली ना तर वरूनच ती होईल, आतून कच्ची राहील, म्हणून ना मंद आचेवर करून घ्यायची, मग कुरकुरीत पण होईल. बघा, मस्त कुरकुरीत झालेली आहे. आता मी ही काढून घेते. तेल चांगलं नितळून घ्यायचं. बघा किती मस्त झालेली आहे कांदा भजी.
ही बघा कांदा भजी तयार झालेली आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा साध्या पद्धतीत घरी बनवून बघा, एक नंबर होती.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.